नमस्कार, गुड मॉर्निंग. तर सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि इथे मी एका साईडला दूध आणि भाताचा कुकर लावून दिला आहे. तोपर्यंत देवाचे तामण वगैरे घासून घेतले, पीठ मळून घेतलं आणि चपात्या करून घेतल्या. आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. यश आंघोळ करत आहे तोपर्यंत मी बाहेरचा पोर्च क्लीन करून घेतला आणि कपडे वगैरे धुवून झालेले होते. त्यानंतर देवपूजा केली, कारण म्हटलं तोपर्यंत पोर्च सगळा सुकल्या जाईल आणि मग मला रांगोळी देखील काढायची होती. आज चैत्र नवरात्री आहे, त्यामुळे मी इथे कलश पूजन केलेलं आहे. सगळ्यांच्याच घरी केलेलं असेलच. तर अशा पद्धतीने माझी सकाळची देवपूजा वगैरे सगळी झाली. जर रात्रीचा सगळा प्लॅन करून ठेवला की मला दुसऱ्या दिवशी काय काय कामं करायची आहेत, याचं मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण जे काही आहे तर ते मी व्यवस्थित माझ्या माइंडमध्ये फिट ठेवते आणि त्या त्या स्टेप बाय स्टेप कामं करते. म्हणून माझी सगळीच कामे अगदी व्यवस्थितपणे होतात. आणि हे दोघेही नाईटला गेलेले होते रात्री, ते काही अजून आले नव्हते, म्हणून म्हटलं बाकीची कामे पटपट सगळे करून घ्यावीत. तर इथे देवपूजा केली आणि त्यानंतर यश आणि मी इथे काढत आहोत रांगोळी. तर ही गुढीपाडवा स्पेशल रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर ही होती गुढीपाडवा स्पेशल रांगोळी. रांगोळी काढून झाल्यानंतर मी इथे उंबऱ्याची देखील पूजा करून घेतली. आता मी हळदीचं लेपन वगैरे जास्त असं काही करत नाही, कारण आमचा जो उंबरा आहे तर तो जो लाकडाचा असतो, तर लाकडी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन खूप छान पद्धतीने होतं. त्यामुळे मग मी फक्त साधी पूजा नेहमी करते तीच केली, फुल अक्षदा वगैरे वाहिल्या. त्यानंतर दरवाजा स्वच्छ केला, त्यावरती स्वस्तिक हळदी कुंकू काढलं. आज आंब्याचं तोरण जे असतं आंब्याच्या पानांचं, तर ते तोरण बनवलं आणि ते देखील लावून दिलं. तर हे कामे माझे झाले होते. नंतर म्हटलं चला ही कामे झाली म्हटल्यानंतर आता पुढची कामे करायला अगदी सोपं होऊन जातं. तर इथे मी आजचा जो मेनू होता तर मी काय काय बनवलं होतं याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी नक्कीच या चॅनलवरती अपलोड करेन. तर मी इथे केली होती मस्त अशी, सगळ्यांना आमच्या घरामध्ये आवडते असं रसमलाई बनवली होती. आणि त्यानंतर हे देखील आले होते दोघे नाईटवरून, त्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, त्यांना नाश्त्याला पोहे दिले आणि इथे माझा पुढचा स्वयंपाक करायला घेतला. तर इथे मी काय काय बनवलं होतं हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर जवळपास माझा सगळा स्वयंपाक उरकत आलेला होता, फक्त मला नैवेद्य वगैरे दाखवायचे होते. तर इथे मी केला होता रस्सा वडा.
ही कशाची भाजी आहे किंवा कशी केली जाते हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर ही जी भाजी आहे ती विदर्भात जास्त प्रमाणात केली जाते, त्यामुळे त्या लोकांना खरंच माहिती असेल की ही कशाची भाजी आहे ते. तरी देखील मी याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर इथे मी नैवेद्याचं ताट बनवून घेतलं. स्वामींना, देवांना सगळ्यांना नैवेद्य दाखवून घेतला. तुळशीचं देखील नैवेद्य दाखवला. आता आम्ही गुढी उभी करत नाही, कारण माझ्या सासरी गुढी उभी केली जाते, त्यामुळे मी इथे गुढी उभी करत नाही. आमच्या सोसायटीमध्ये किंवा खालच्या फ्लोअरला ज्यांच्या इथे गुढी उभी केली जाते त्या ताईंच्या इथेच जाऊन आम्ही पूजा वगैरे करतो. तर साधारण सव्वा दहा वाजलेले आहेत आणि माझी सगळी कामे झाली. पूजेचं ताट तयार केलं आणि आम्ही सगळे रेडी होऊन खाली गेलो थर्ड फ्लोअरला पूजा करण्यासाठी. हे देखील झोपेतून उठले होते, मग ते फ्रेश वगैरे झाले, आम्ही पूजा केली. तर छान इथे पूजा वगैरे झाली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. तर हा होता आजचा गुढी स्पेशल छान असा. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही मला माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगत जा. असेच मला सपोर्ट करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदरशा नवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःचीही आणि इतरांचीही. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.